जय शिवराय भावांनो. तर भरपूर भावांच्या कमेंट येत होत्या की भावा, आम्ही आर्मी भरती करतोय, पोलीस भरती करतोय, पण स्टॅमिना वर्कआउट नाही आम्हाला माहिती. तर ठीक आहे, तर तुम्हाला आज मी स्टॅमिना वर्कआउट सांगणार आहे. तर चला, सगळ्यात आधी तुम्हाला रनिंग करायची, काय असेल तुमचं 3 किलोमीटर, 2.5 किलोमीटर, ठीक आहे ना. आणि त्याच्यानंतर ही कार्डिओ करायचे, जी मी आता तुम्हाला सांगणार आहे. हे तुमच्या स्टॅमिना वाढवण्यासाठी एक नंबर आहे. आता हे पार्ट 1 आहे, त्याच्यानंतर पार्ट 2 पण येईल. आता हे पार्ट पहिला आहे आपला, ठीक आहे ना. तर चला, सुरू करतोय. हे आपला पहिला सेट आहे, ठीक आहे ना.
भावांनो, माझ्यापाशी अंतर कमी आहे. तुम्ही 100 मीटर अंतर घ्या आणि प्रत्येक सेटचे तीन तीन सेट मारायचे तुम्हाला, ठीक आहे ना, 100 मीटरमध्ये. आणि नॉनस्टॉप मारायचे, तुम्हाला थांबायचं नाही. मग आता तुम्ही पाणी वगैरे पिऊ शकता, पण तुम्हाला थांबायचं नाही आहे, ठीक आहे ना. ज्या दिवशी भावांनो तुम्ही कमी रनिंग करता ना, त्या दिवशी कार्डिओ करायचे. ज्या दिवशी तुम्ही जास्त लॉंग मारता, त्या दिवशी तुम्हाला मारायची गरज नाही कार्डिओ, कारण लॉंग आपण रोडवरती पळतो, त्याच्यामुळे आपले गुडघे डॅमेज झालेले असतात. त्याच्यानंतर आपण कार्डिओ करतो, ठीक आहे ना, इंजरी व्हायचे चान्सेस असतात. त्याच्यासाठी तुम्ही आठवड्यातनं 3 दिवस हे कार्डिओ करू शकता, काही अडचण येणार नाही तुम्हाला, ठीक आहे ना. आणि सगळ्यात महत्त्वाचं भावांनो, हा आपला पार्ट पहिला आहे. ह्याच्यानंतर आणखीन 2 व्हिडिओ, 3 व्हिडिओ येतील, ठीक आहे ना. त्याच्यामध्ये डाईटचा आसन, वर्कआउटचे 2 असतील, ठीक आहे. तर लवकरात लवकर मी ते पण अपलोड करेन. चल चला भावांनो, तुम्ही परफेक्ट 100 मीटर अंतर घ्या आणि त्याच्यामध्ये तुम्ही नॉनस्टॉप हे सगळं करा, ठीक आहे ना.
भावानो, जेवढे सेट डावले हे तुम्ही 100 मीटरमध्ये करायचे, ठीक आहे ना? 100 मीटर, 50 मीटर, जेवढं तुमचं अंतर असेल तेवढं. तर आम्हाला सध्या अंतर कमी आहे. तर आधी की तुम्हाला 2-3 सेट सांगतो जी ह्याच्यामधले, म्हणजे खाली जमिनीवर बसून, ठीक आहे? चला. भावानो, हे जेवढे तुम्हाला सेट डावले हे तुम्ही रनिंग झाल्यावर करायचं, ठीक आहे ना? हे तुम्ही कमसे कम 1-1.5 तास करायचं आहे. डबल डबल का होईना पण 1.5 तास करायचं, ठीक आहे ना? तर मी काय एवढे वेळ केलेलं नाही, मी नॉर्मल फास्ट व्हिडिओसाठी कमी अंतर घेऊन फास्ट केलं आहे. हे तुम्ही रनिंग झाल्यानंतर तुमचं 1 तास 1.5 तास नॉनस्टॉप करायचं, ठीक आहे ना? थांबायचं नाही, काय नाही, ठीक आहे. तर धन्यवाद. हे आपला पहिला पार्ट इथं संपलेला आहे, दुसरा पार्ट लवकरच अपलोड करीन मी. तर चला.